नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण पंधरा हजार आठशे शहात्तर या संख्येचे भागाकार पद्धतीने वर्गमूळ कसे काढायचे ते शिकणार आहोत. तर ही संख्या पहा, दोन हजार सतराच्या टेटला पडली होती आणि विचारण्यात आला प्रश्न विचारण्यात आला होता की या संख्येच्या वर्गमुळात एकक स्थानी कोणता अंक येईल. पर्यायावरून पण उत्तर काढता येते, पण भागाकार पद्धतीने काढले तर सोपे होते. पहा कसे करायचे, तर मोठी अशी संख्या दिलेली असेल तर उजव्या बाजूनं या संख्यांचे काय पाडायचे, गट पाडायचे. दोन दोन संख्येचे गट पाडायचे. तर शहात्तरचा एक गट होणार, अठ्ठावन्नचा एक, राहिलेल्या संख्येचा एक गट पाडायचा. त्यानंतर काय करायचे, तर ह्या जो डावीकडे गट आलेला आहे किती आहे, एक संख्येचा आलेला आणि एक हा अंक आलेला आहे. तर ह्या अंकाच्या जवळपासची संख्या जी वर्गसंख्या आहे ती शोधायची. तर एकच्या जवळपासची वर्गसंख्या आहे एक आणि तो एकचा काय आहे वर्ग, म्हणून इथं एक गुणिले एक बरोबर एक असं लिहून घ्यायचं आणि यांची करायची वजा बाकी. नंतर पुढचा जो गट आहे इथे फक्त पाच उतरायची नाही तर गट उतरायचा, किती आहे अठ्ठावन्न, ते इथं इथं उतरून घ्यायचे. त्यानंतर ज्या ह्या वर्गमुळाला ज्या संख्येनं आपण गुणलं तीच संख्या त्याच्यात मिळवायची. किती झाले दोन. आता या ठिकाणी म्हणजे या संख्येच्या एकक स्थानी असा अंक ठेवायचा ज्यांचा ज्या अंकाशी गुणाकार केल्यानंतर एवढी संख्या येईल किंवा ह्याच्या जवळची संख्या येईल. तर पहा इथं जर आपण दोन घेतले तर बावीस दोन्ही चव्वेचाळीस ही जवळची संख्या येईल, कारण बावीस पहा जवळची संख्या आली तर यांची काय करून घ्यायची आता वजाबाकी. वजाबाकी किती येते पहा, वजाबाकी आली यांची चौदा. आता आपण जो इथे एकक स्थानी अंक ठेवला तोच ह्याच्यात मिळवून घ्यायचा. किती झाले पहा, इथं झाले चोवीस. आता पुन्हा ह्या एकक स्थानी असा अंक ठेवायचा की प्रथम बघा पहिल्यांदा हा गट इथं उतरून घ्या, चौदाशे शहात्तर झाले. तर इथं असा अंक निवडायचा की ज्याच्याशी गुणाकार केल्यानंतर काय येईल, चौदाशे शहात्तर येतील. तर पहा जर आपण इथं ह्या ह्याच्या चोवीसवरती किती ठेवले, सहा ठेवले, किती ठेवले सहा ठेवले, तर यांचा आणि त्यास दोनशे शेहेचाळीसला दोनशे शेहेचाळीसला सहाने गुणून घेतले तर किती येते चौदाशे शहात्तर. म्हणून दोनशे शेहेचाळीस संग किती येतात चौदाशे शहात्तर. यांची करायची वजाबाकी, आणि पहा, हेच सहा इथं मिळवायचे, किती होतात? दोनशे बावन्न. त्याचे वर्गमूळ येते एकशे सव्वीस. आता हे योग्य आहे की नाही कसं ओळखायचं? तर इथे जे उत्तर येते त्याच्या निमपट ही संख्या यायला हवी. तर दोनशे बावीसच्या निमपट किती? एकशे सव्वीस. अशा प्रकारे हे भागाकार पद्धतीने वर्गमूळ काढले जाते. आता तुम्हाला याच पद्धतीने या संख्येचे वर्गमूळ काढायला ट्राय करायचे आहे आणि उत्तर कमेंट करायचं आहे. तर मी पुढचं आणखीन एक गणित तुम्हाला सोडवून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सोपे जाईल. पहा, प्रथम डाव्या उजव्या बाजूनं दोन दोन अंकांचे गट करून घ्यायचे. गट आला चोवीसचा एक, शेहेचाळीसचा. आता वर सांगितल्याप्रमाणे काय करायचं, या शेहेचाळीसच्या जवळची वर्गसंख्या शोधायची. या शेहेचाळीसच्या जवळची वर्गसंख्या आहे छत्तीस. ह्याचे वर्गमूळ किती? सहा. या सहाला सहाने गुणल्यानंतर किती येतात? छत्तीस. ते इथं लिहून घ्यायचे आणि ह्यांची वजाबाकी करायची. किती आली वजाबाकी? दहा. त्यानंतर हा पुढचा गट खाली उतरायचा. पुढचा गट खाली उतरला. त्यानंतर पहा, आपण ह्या सहाला सहाने गुणून छत्तीस आलेले आहेत, ते सहा इथं मिळवून घ्यायचे. सहा आणि सहा किती झाले? बारा. आता ह्याच्या एकक स्थानी असा अंक ठेवायचा की त्याच अंकाने या संख्येला गुणल्यानंतर याच्या जवळची संख्या येईल किंवा काय येईल, हीच संख्या येईल. तर बघा, इथं आपण ह्या संख्येवर आठ ठेवले आणि या एकशे अठ्ठावीसला आठने गुणले तर आपल्याला हीच संख्या मिळते. किती? दहाशे चोवीस. ती इथं लिहून घ्यायची आणि यांची करायची वजा बाकी. आता ह्या एकशे अठ्ठावीसला इथं जो अंक ठेवला त्यानेच गुणल्यानंतर तोच अंक इथं ठेवायचा. एकशे अठ्ठावीस अठ्ठे किती आले? एक हजार चोवीस. आता हे उत्तर बरोबर आहे की नाही बघण्यासाठी जो अंक आपण इथं ठेवला तोच इथं मिळवायचा. किती होतात? आठी आठी सोळा, आचा आला एक, एकशे छत्तीस. तर काय पाहायचं, ह्या एकशे छत्तीसची ही निमपट आलेली आहे काय? तर एकशे छत्तीसची ही निमपट आलेली आहे, म्हणजे हे उत्तर आपले काय आहे? बरोबर आहे.